Hadapsar परिसरातील शेवाळेवाडी येथील जॉयविला सोसायटीमध्ये एका डिलिव्हरी बॉयला केवळ न विचारता लिफ्टपर्यंत गेला या कारणावरून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सोसायटीचे चेअरमन, 4 वॉचमन आणि अन्य 2 व्यक्तींवर हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत अक्षय साहेबराव झेंडे, वय वर्ष 29, राहणार कदमवाक वस्ती, इंदिरानगर, लोणी काळभोर हे जखमी झाले असून त्यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादी अक्षय झेंडे हे फूड डिलिव्हरीचं काम करतात. जेवणाचे पार्सल देण्यासाठी ते जॉयविला सोसायटीत गेले असता सोसायटीतील 2 वॉचमेन आणि 2 अन्य व्यक्तींनी त्यांना अडवलं. तू आम्हाला न विचारता लिफ्टपर्यंत का गेला असं म्हणत त्यांना शिवीगाळ करण्यात आली आणि त्यानंतर मारहाण सुरू झाली. यानंतर संबंधितांनी सोसायटीच्या चेअरमॅनला फोन करून माहिती दिली. त्यावेळी चेअरमननेही त्याला मारा असं म्हणत चिथावणी दिल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. पहिल्या गेटवर मारहाण झाल्यानंतर दुसऱ्या गेटवर झालेल्या अन्य 2 वॉचमॅननीही पुन्हा अक्षय झेंडे यांना मारहाण केली. त्याचवेळी घटनास्थळी आलेल्या चेअरमॅनने पुन्हा याला मारा असं सांगितल्यानंतर सर्वांनी मिळून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर अक्षय झेंडे परत जात असताना लॉबी परिसरात दुचाकीवर आलेल्या 2 व्यक्तींनी पाठीमागून त्यांना धडक दिली. खाली पडल्यावर एकाने त्याच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार करून गंभीर जखमी केले. इतक्यावरच न थांबता घटनास्थळी पुन्हा आलेल्या चेअरमॅनसमोर एका व्यक्तीने याला फॉर्च्युनरच्या डिग्गीत घाला आणि याला मारून टाका असं सांगितल्याचा गंभीर आरोपही फिर्यादीत नमूद आहे. या संपूर्ण घटनेप्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 324(2), 189(2), 190, 351(2), 352 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हडपसर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे सोसायटीतील सुरक्षा रक्षकांची मनमानी, डिलिव्हरी कर्मचाऱ्यांची सुरक्षितता आणि कायद्याची अंमलबजावणी यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. केवळ कामाच्या निमित्ताने आलेल्या डिलिव्हरी बॉयवर असा अमानुष अत्याचार कसा काय होऊ शकतो, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.